हॅलो, सर्वांना नमस्कार. अ, मी अरुण नांगरे, मी कराडहून आलोय आणि मी आसिफ सर आणि या सरांच्या माध्यमातून इथं आलोय. ॲक्च्युली माझा उद्देश इथं पैसे कमवण्याचा हेतूनच मी आलेलो होतो, खोटं बोलणार नाही. पण काल इथं आल्यानंतर अ, सरांनी काही घटना सांगितल्या किंवा अ, सादिक सरांनी काही सांगितलं की त्या ह्याच्यातून मला डोळ्यात असं पटकन पाणी आलं. कारण त्या घटना कशा असते अ, अ, म्हणजे प्रत्येकाच्या आयुष्यात वगैरे शेजारी घटना घडली की ते वाटते अरे असं झालं. ज्यावेळी आपल्या घरी किंवा कुठं असं पै पाहुण्यात घटना घडत नाही तो पण आपल्याला त्याचं महत्व कळत नाही. आणि हे जे नशामुक्तीचं जे अभियान आहे ते खूप चांगलं आहे, कारण तो उद्देश होता माझा पैसा कमवण्याचा. तो विस- स- स- सादिक सरांनी सांगितलंच की तुम्ही आशीर्वाद घ्या, पैसे तर तुम्हाला ऑटोमॅटिक मिळणारच आहेत. आणि बाकीच्या ठिकाणी आता एम एल एम वगैरे मी कधी केलं नाही, माझी पहिलीच वेळ आहे बोलण्याची किंवा काही करण्याची. आणि आज ऍक्च्युली मी एक बँकर आहे. अं, आज आणि अं, उद्या सुट्टी आहे, पण तरी पण आम्हाला एक्स्ट्रा वर्कसाठी बसायला सांगितले, तरी पण मी कारण सांगून काहीतरी इकडे आलेलो आहे, भांडून वगैरे आलेलो आहे. कारण मी मला बघायचं होतं की काय आहे, कसं आहे, काय आहे. आणि सुदैवानं अं, माझ्या घरी किंवा खानदानात जरी कोण म्हणलं तरी निर्व्यसनीच आहेत सगळी, व्यसन कोणालाही नाही, ते एक प्लस पॉईंट आहे. आणि दुसरी गोष्ट, <clears throat> diabetic काही आहेत पै पाहुण्यात किंवा घरामध्ये, त्यासाठी प्रयत्न करणार आहे. म्हणजे रिझल्ट वगैरे आता बघितले ग्रुपला इकडं तिकडं आणि खूप चांगले म्हणजे माध्यमातून बघितले आणि आहेच आहे चांगलं. कारण बाकी ठिकाणी एम एम ला वगैरे मी ऐकलेलं आहे, खोटं बोल पण भेटून बोल. इथं कसं आहे, खरं बोल पण छाती टाकून बोल, आणि खरंच बोलताय आणि अनुभव प्रोडक्ट मधला तर आम्हाला अनुभव येईल. आता मॅडमनी मगाशी सांगितलं किंवा या दोन तीन लेडीज बोलल्या, म्हणजे छान झालं सगळ्यांचे, एकदम खूप छान झालं. हे प्रोडक्ट आहेत ते खूप चांगलेच आहेत आणि असणारच पॉझिटिव्ह. आता इथं आपण सगळ्यांचे येण्याचा उद्देश अ, एकसारखाच आहे, कुणाचं काय आहे कुणाचं काय आहे. आणि येण्यामागचं कारण आपण म्हणतो की त्यांना आपल्याला इथं आणलंय, पण ह्या टीमच्या माध्यमातून, सोशल फाउंडेशनच्या माध्यमातून, सरांच्या माध्यमातून, ह्या स्टाफच्या माध्यमातून ज्या लोकांना अ, व्याधीमुक्त झालेत त्यांचे आशीर्वाद मिळाले, त्या आशीर्वाद जो एक ओरा निर्माण झालाय त्या ओऱ्यातनं खरोखर एक पॉझिटिव्हिटी निर्माण झाली आणि पॉझिटिव्ह ओरा तो आपल्या पुढे भविष्यात सक्रिय करणारच आहे चांगला, आणि ते आपल्याला भविष्यात खूप चांगलं पडेल. आता आपण जर कसं आहे, त्या एक थ्री इडियट्स म्हणून मूवी आहे, त्याच्यामध्ये आहे आमिर खानचं एक वाक्य, सक्सेस पीछे मत भाग, तो सक्सेस के पीछे मत भागो, अ, अ, नाही सक्सेस नाही काय, पैसे के पीछे मत भागो, सक्सेस के पीछे भागो, सक्सेस के पीछे भागो, पैसा ऑटोमॅटिकली अपने पीछे भागते आएगा. आणि ते खरं आहे आणि सगळ्यांनी इम्प्लिमेशन करावं. आणि खरोखर सरांनी काल सांगितलं की कोणी कुठल्या एम एल एम लीडर किंवा कोण असतील ते सांगतात की पहिले माझी कंपनी, माझं प्रोडक्ट, माझं हे, माझं ते, आणि सगळेजण आपलंच हे करायला बघतात. पण काल सरांनी सांगितले वाक्य, तुम्ही माझ्या कंपनीचे प्रोडक्ट घ्या, घेऊ नका, काय नका, पण तुम्ही एक टार्गेट ठेवा की इतर कंपन्यांच्या प्रोडक्ट मधून किंवा कुठूनही तुम्ही एक व्यक्ती व्यसन मुक्त करा, एक एक व्यक्ती डायबेटिक मुक्त करा. आणि हे सर जे कोण दुसरा कोण असतं ते बोललं असं नाही, माझंच घ्या, माझंच घ्या. सरांनी असं कधीच सांगितलं नाही आपल्याला. सर म्हणले निर्णय तुमचा आहे, मी माझंच आहे म्हणून तुमच्यावर लादणार नाहीये. आणि खरोखर ही ह्यातच खरेपणा ओळखायचा आपण आणि इथून पुढेच वाटचाल करायची. आणि खूप चांगलं वाटलं इथं आल्यावर. इथून पुढे पॉझिटिव्ह राहून मी सुद्धा खूप चांगलं हे करेन. धन्यवाद.
धन्यवाद सर. मॅडम बोला जरा.